येतं सगळं बोलणारावर.
गाड्या सुटल्या, एक सुटला. या मैदानातल्या मैदानात सुरुवात झाली, एक पळतोय.
आणि एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालू झाली. आड्याल सुसगावकर आणि पड्याल कन्नड एक्सप्रेस रुद्राशेठ हरण्या दोघात लढत चालू आहे. या मैदानातला गाडी क्रमांक एक पळतोय कराड उत्तर केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि या मैदानातला पहिला गट अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर सगळ्या पंचांनी एकत्र येऊन इकता येऊन निकाल सांगायचा आहे. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशे धुमाळ सुसगाव. मैदानात लागलीच नाही पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन गाड्यामध्ये दोन गाड्यात लढत चालवली. आड्याल पाखरे आणि हरण्या, पड्याल राजा आणि राजा दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत. आड्याल परसू आणि पड्याल अच्युत दोघांमध्ये अतिशय सुंदर. गाडी क्रमांक दोन चा निकाल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्या लढत चालू आहे. आड्याल सुंदर अशी गाडी पळते तेज आणि अर्जुन, पड्याल गाडी पळते हरणी आणि वादळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी सुंदर अशी सेमीसाठी
हा हो, तुम्हाला पण वेळ दिला दिला जाईल, फक्त थोडं ताबा प्रत्येकाला या ठिकाणी.
झुपायला घ्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सहा मध्ये दोन गाड्या सुटल्या आणि दोन गाड्यात लढत चालवली. इकडे एकला इस्लामपूरकरांची गाडी आहे आणि तिकडे पड्याल तीनला वडकीकरांची गाडी आहे. दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? काटा किर लढत आहे. पड्याल लक्ष आणि पिस्टन, आड्याल सरपंच आणि माणख्या. अतिशय आठ आणि नऊ तयार आहे का? तयार आहे. वळवा माग. लक्षात घ्या, कार्बनची चिठ्ठी लगेच कळते. गाड्या सुटल्या. ही फाडून टाकावी एवढी चिठ्ठी.
नऊ सुटला या मैदानातला, नऊ पळतोय. नऊ मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर या गाडीकडे आली, अलीकडे हो म्हातारा बाबा वाचलं थोडक्यात. सुंदर अशी गाडी पळते. कॉकटेल आणि पिस्तूल छोट्या ड्रायव्हर कोरा.
दहा अकरा आणि बारा इकडे स्टेज कल्लय बघा. फायनल
आहो स्टेज कल्ले पलीकडे पाक पडायची आल्या. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला अकरा सुटला आणि अकरा तीन गाड्यात लढत चालू आहे. इकडे दोन ला चितळीकर आहेत, तिकडे तीन ला चंचुळीकर आहेत आणि तिकडे पड्याल चार नंबरला सातारकरांची गाडी आहे. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला आजराकर आणि आड्याल सातारकर. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. बारा वळवा.